नमस्कार, आवाज दूधगंगा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सन दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या बारावी बोर्ड परीक्षेचा ऑनलाईन निकाल नुकताच जाहीर झाला आहे. कागल तालुक्यातील बाचणी येथील ज्ञानदीप शिक्षण संस्थेच्या न्यू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचा बारावी परीक्षेचा निकाल चौऱ्याण्णव टक्के लागला. कॉलेजमध्ये श्रेया सुभाष मिठारी हिने सत्तर पॉईंट त्र्याऐंशी टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकाविला. दीक्षा अंकुश हातकर अडुसष्ट पॉईंट पन्नास टक्के गुण व साक्षी भैरवनाथ आगळे त्रेसष्ट पॉईंट त्र्याऐंशी टक्के गुण मिळवून यांनी अनुक्रमे दुसरा व तिसरा क्रमांक मिळवला. समृद्धी संजय आंबी हिने त्रेसष्ट टक्के गुण मिळवून चौथा क्रमांक व सृष्टी सुरेश आगळे हिने एकसष्ट पॉईंट सतरा टक्के गुण मिळवून पाचवा क्रमांक मिळवला. या विद्यार्थ्यांना संस्थेचे सर्व पदाधिकारी यांचे प्रोत्साहन व शाळेचे प्राचार्य व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मार्गदर्शन लाभले.